सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे एकोणतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सगळेजण म्हणजे देसाई फॅमिली आणि सुभेदार फॅमिली इंद्राच्या घरी दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला आले होते. एकीकडे मुलांच्या गप्पा रंगल्या होत्या तर दुसरीकडे मोठी मंडळी गप्पा मारत होती. इंद्रानं त्या तिघांना त्याची बक्षिसं दाखवली, अभ्यासातली स्पोर्टमधली मेडल दाखवली आणि एके ठिकाणी डेकोरेशनमध्ये शॉर्ट सर्किट होताना त्याला दिसलं आणि तो तिथं गेला आणि त्यानं आर्यनकडे पाहण्याच्या नादात चुकीची वायर पकडली आणि त्याला शॉक बसला. तसं त्याला पाहून आर्यन उठला आणि इंद्रा म्हणून ओरडला. आता सगळ्यांनीच त्याच्याकडे पाहिलं तर इंद्रा एका जागी स्तब्ध उभा राहिला होता एका स्टुलावर आणि त्याचे डोळे पांढरे व्हायला लागले होते आणि तो एका जागी हलत होता, पण खाली पडत नव्हता. त्या करंटने त्याला पकडून ठेवलं होतं. तसे आता सगळे खूप घाबरले आणि इंद्राची आई सुद्धा फार नाराज, फार घाबरली आणि रडायला लागली. कोणाला काय करावं ते सुचत नव्हतं. आणि त्याचवेळी आर्यानं पाहिलं की करंटची वायर कुठून आलेली आहे. तिला ती वायर दिसली आणि ती जवळची शिडी घेऊन वर चढली. आता कोणालाच कळत नव्हतं की आर्या हे काय करते. अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस आता तू काय करतेस? तन्वी म्हणाली, आरू अगं खाली उतर, तिकडे नको जाऊस, करंट आहे. पण ती झटकन वर चढली आणि तिने ती वायर तोडून काढली. तसा इंद्राच्या हातातला वायरमधला करंट बंद झाला. जसा करंट सुटला तसा इंद्रा स्टूलवरून मागे फेकला गेला आणि आर्यननं पळत जाऊन त्याला पकडलं. तेव्हा इंद्रा बेशुद्ध पडलेला होता. माधवरावांनी इमिजिएटली डॉक्टरांना कॉल केला. कुणाल आणि अर्जुनने आर्याला शिडीवरून खाली उतरायला मदत केली आणि तन्वी तिला म्हणाली, आरू, आर you okay? आणि घाबरलेली आर्या इंद्राकडे बघून म्हणाली, मॉम, I am okay, पण इंद्रा कसा आहे? तन्वी म्हणाली, आता डॉक्टर येतीलच, I hope की तो ठीक असावा. आर्यन आणि माधवरावांनी इंद्राला त्याच्या बेडरूममध्ये नेलं. इतक्यात डॉक्टरसुद्धा आले आणि त्यांनी इंद्राची ट्रीटमेंट करायला सुरुवात केली आणि आता तो आउट ऑफ डेंजर आहे असं सांगितलं. करंट वेळेवर सोडवला म्हणून ठीक, नाहीतर आज इंद्राचं काही खरं नव्हतं असं डॉक्टर म्हणाले आणि निघून गेले. आणि आता इंद्राची आई आर्याकडे गेली आणि तिचे हात हातात घेऊन रडत म्हणाली, thank you so much बेटा, आम्हाला तर काही सुचलंच नव्हतं, पण तू वेळीच सावध होऊन करंट सोडवला, नाहीतर आज इंद्राचं काय झालं असतं काय माहीत, असं म्हणून ती रडत होती. आणि आता तन्वीनं सुद्धा आज आर्याची तोंड भरून स्तुती केली. सगळ्यांनाच आज आर्याचा अभिमान वाटला, पण आर्या मात्र इंद्रा शुद्धीत येण्याची वाट पाहत होती. ती काहीच बोलत नव्हती. ती सुद्धा खूप घाबरलेली होती बहुतेक. आणि आता आर्यन सुद्धा तिच्याजवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात टाकून म्हणाला, princess, I am proud of you.
मग काही वेळानं इंद्रा शुद्धीवर आला. सगळेजण त्याला भेटायला गेले आणि सगळ्यांच्या मागे आर्या उभा होती. आणि आर्यन म्हणाला, thank God Indra, तू ठीक आहेस, नाहीतर आज दिवाळीच्या मोमेंटला खूप मोठा ॲक्सिडेंट झाला असता. आम्ही सगळे खूप घाबरलो होतो यार. अर्जुन म्हणाला, पण इंद्रा तू असा काहीही विचार न करता कसं काय त्या वायरला पकडलंस? टेक केअर बेटा, ही खूप धोक्याची कामं असतात. आणि इंद्रा म्हणाला, सर ते चुकून झालं, माझं लक्ष नव्हतं. आणि इंद्राची आई म्हणाली, इंद्रा अरे आम्हाला कोणाला काहीच सुचलं नाही, आम्ही सगळे खूप घाबरलो होतो, पण आर्याने मात्र प्रसंग अवधान राखून वायरमधून येणारा करंट बंद केला आणि तिने मध्येच वायर कट केली आणि योग्य वेळेत हे सगळं झालं, त्यामुळे तू वाचला. आणि हे ऐकून इंद्रा चकित झाला आणि म्हणाला, what, miss आर्यानं हे सगळं केलं? I mean तिला हे सगळं इतक्या गडबडीत इतक्या क्रिटिकल सिच्युएशनमध्ये सुचलंच कसं? आणि आर्यन म्हणाला, तोच प्रश्न तर मला सुद्धा पडलाय, आरो आणि इतकी सिन्सिअर कधीपासून वागायला लागली? आणि इतक्यात सगळ्यात मागे असलेली आर्या ते ऐकून म्हणाली, what you mean Indra, सुचलंच कसं म्हणजे? मला डोकं नाही असं म्हणायचं का तुला? आणि दादा मी सिन्सिअर आहे की नाही असा तुला पण प्रश्न पडलाय का? तुम्ही दोघे पण खूप आगाऊ आहात, सतत मला असंच करतात आणि माझ्यावर हसता. मी काहीही केलं तर तुम्हाला त्याचं कौतुकच नसतं. बघितलं का मॉम, आता मी काहीतरी चुकीचं केलं का? तरी कसे बोलले ते दोघे, बघितलं का? आणि आता तन्वी म्हणाली, आरू अगं त्यांना तसं नव्हतं म्हणायचं. आणि आता आर्या म्हणाली, मॉम तू तर गप्प बस, मला ना आता कोणाशीच बोलायचं नाही, I hate you all of you असं म्हणून तडा तडा बोलून जिने उतरून आर्या खाली गेली सुद्धा. आणि आता काय बोलावं या नादान मुलीला हेच कोणाला कळेना. आर्यन तर डोक्याला हात लावून बसला आणि म्हणाला, उफ ओ गॉड डॅड, आता तुम्हीच सांगा काय म्हणायचं हिला. मघाशी इतकी मॅच्युअर आहे, सिन्सिअर वागली आणि म्हणून कौतुक करावं की आता या तिच्या नादानीबद्दल बचपणाबद्दल बोलावं. कुणाल आता थोडा हसला आणि म्हणाला, जमाई राजा कूल डाऊन. काही काही व्यक्ती सिन्सिअर असतात पण दाखवत नाहीत, त्यांना तर असंच अल्लड नादान राहायला आवडतं. स्वीटी म्हणाली, जशी की आरू, हो ना डॅड? तिला मामांकडून खूप लाड करून घ्यायचे असतात म्हणून ती नादानी करत असते. ती जरी मोठी झाली असं दाखवलं तर तिचे लाड बंद होतील. आणि अर्जुन म्हणाला, you R right Sweety, आरूला ना कधी मोठं व्हायचंच नाही, तिचं वय वाढतंय याची जाणीव तिलाही आहे, पण तिला मला सोडून जायचं नाही, आमचं घर सोडून जायचं नाही, आणि म्हणून ती अजूनही छोटी असल्यासारखी माझ्याकडून खूप लाड करून घेते. आणि खरं सांगू का, मलाही असंच वाटतं की तिने कधीच मोठं होऊ नये.
मागच्या काही दिवस तिने तो सगळा बचपना सोडून दिला होता. जेव्हा तनू तिच्यावर चिडली होती, तिनं इंद्रावर खोटा आरोप केला होता म्हणून, तेव्हा तिनं हट्ट करणं सोडून दिलं होतं. रोज मला नाश्ता भरवा म्हणत नव्हती आणि त्यावेळी माझ्या डोळ्यात सुद्धा पाणी आलं होतं. मला काहीच चांगलं वाटत नव्हतं, कारण मला तिच्या या बचपनाची सवय झाली आहे आणि मला काहीच प्रॉब्लेम नाही तिच्या या बचपनाचा, कारण तिच्यामुळेच आमचं घर हसतं आणि आमचं घर खेळतंसुद्धा. आणि आर्यन म्हणाला, बट डॅड, तिचा हा बचपना घरी ठीक आहे, बाहेर तर नाही ना चालणार. आता असं दुसऱ्यांच्या घरी वागणं ठीक आहे का? आणि रिया म्हणाली, आणि आर्यन, जेव्हा ती सासरी जाईल ना तेव्हा तुलाच तिची सगळ्यात जास्त खूप आठवण येणार आहे. मग तेव्हा तू मला सांग की तुला काय वाटतं. आणि इंद्रा आर्यनला म्हणाला, आर्या माझं चुकलं, मी तिला thank you म्हणायच्या ऐवजी असं बोललो. आज ती नसती तर कदाचित खरंच मी नसतो. स्वीटी प्लीज तिला बोलवशील का वर, नाहीतर मी येतो खाली, असं म्हणून तो उठला. इतक्यात तन्वी म्हणाली, इंद्रा तू उठू नकोस, तू आराम कर, मी तिला वर पाठवते. आणि इंद्राची आई म्हणाली, आपण सगळेच खाली जाऊया, अजून कोणीच फराळ केला नाही. अर्जुन म्हणाला, खरं सांगायचं तर आता फराळ करण्याची इच्छाच नाही. हे सगळं झालं आणि खूप सॅड फील होतंय. माधवराव म्हणाले, सॅड फील का व्हायचं, उलट काही अनुचित प्रकार घडला नाही, कोणताच बॅड ॲक्सिडेंट झाला नाही, याबद्दल देवाचे आभार मानले पाहिजेत. त्यामुळे सगळ्यांनी आता फराळ करूनच जायचं, असं म्हणून सगळेजण खाली गेले. आणि इंद्रा आर्या कधी वर येते याची वाट बघत बसला. आणि ती वर येईपर्यंत त्याच्या डोळ्यासमोरून तिला भेटल्यापासून ते आत्तापर्यंतचा सगळा सीन उभा राहत होता. आणि खरंच ती चेंज झाली आहे खूप असं त्याला वाटलं. मग खाली सगळे फराळ करत होते आणि स्वीटीसुद्धा इंद्राच्या आईची मदत करत होती. पण आर्या मात्र सोफ्यावरच गाल फुगवून मोबाईल बघत बसली होती. आणि तन्वी म्हणाली, आरू तुला वर इंद्रानं बोलावलं आहे. आणि आरू म्हणाली, कशाला, मला टोमणे मारायचे आहेत का? आर्यन म्हणाला, प्रिन्सेस अगं त्याला तुला thank you म्हणायचं आहे, आता जातेस का? आणि आर्या दुर्लक्ष करून ॲटिट्यूड दाखवत म्हणाली, आत्ता नाही, नंतर जाते. आणि तन्वी म्हणाली, आरू अगं असं काय करतेस, तो वाट बघतोय तुझी. आणि आर्या मनात म्हणाली, आत्ता तो माझी का वाट बघतोय, मग बघ ना म्हणावं माझी वाट. मी तुझी इतकी वाट पाहिली, तुझ्या मेसेजची वाट पाहिली, फ्रेंडशिप करशील का हे विचारल्यावर किती सतवलं मला त्यानं. मी इतकं त्याच्या मागे लागले तेव्हा किती त्रास दिला मला. मग आता तू वाट बघच म्हणावं.
मिस्टर अकडू इंद्रा आणि आर्या उठतच नव्हती. इंद्राची आई आणि बाबा तिला बघून तर थक्क झाले. खरंच तिचा स्वभाव कसा आहे हे समजायला खूप वेळ जाणार होता आणि आता ती कोणाचंच ऐकेना. म्हणून शेवटी अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस अगं त्याला ठीक वाटत नाही ना, नाहीतर तो खाली येईल. तसाही तो खाली येतच होता, पण आम्हीच त्याला येऊ दिला नाही. असं नाही करायचं बच्चा, जा ना वर. आणि आर्यानं फोन बाजूला ठेवला. मग आर्यानं फोन बाजूला ठेवला, तोंड एका कोपऱ्यात वाकडं केलं आणि आर्यनकडे बघून म्हणाली, ओके डॅड, तुम्ही म्हणताय म्हणून जाते, नाहीतर कोणासाठीच नाही जात. असं म्हणून ती वर गेली. आणि आर्यनने एका हातानं स्वतःलाच वारा घातला आणि मला, हाय ये लडकी भी ना मिरची आहे नुसती मिरची, तिखी तिखीवाली. तसं जिन्यातच उभा राहून आर्यानं मागं बघितलं. मला कोणी काय म्हणतंय की काय यावर तिची नजरच होती आणि ती म्हणाली, काय म्हणालास दादा? तसा आर्यन घाबरला आणि त्यानं तोंडाला पाण्याचा ग्लास लावला आणि म्हणाला, अगं मिरची लागली ग प्रिन्सेस, तिखी तिखी, तुला कशाला कोण काय म्हणेल, तू जा ना, इंद्रा वाट बघतोय ना. आणि अगं किती हळूहळू चालतेस, जरा पटपट पाय उचल. आणि आर्या पुन्हा तोंड वाकडं करत म्हणाली, इंद्राच वाट बघतोय ना, इंद्रदेव तर वाट नाही बघत ना. आणि मी इंटरव्ह्यू नाही द्यायला चालले जे इतक्या धावत पळत जाऊ, मी सावकाशच जाणार. असं म्हणून आता तर ती फार हळूहळू चालायला लागली. तसं आता खूप थक्क होऊन इंद्राच्या आईबाबांनी भुवया उंचावल्या आणि एकमेकांकडे पाहिलं. आणि बहुतेक आता इंद्राचं चौथं नाव पडलं. एक इंद्रजित, दुसरं इंद्रा, तिसरं जितू आणि चौथं इंद्रदेव असं त्यांना वाटलं. आणि आर्या पुन्हा सावधपणे कान डोळे उघडे ठेवूनच इंद्राच्या रूममध्ये निघाली. आणि ती दिसेनाशी जशी झाली तसं आर्यनने दोन्ही हात हवेत उडवले आणि सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला, हुश्य, गेली बाबा एकदाची, ही मुलगी नाही आफत आहे आफत. आणि कुणाल हसून मिस्टर अँड मिसेस जाधव यांचे एक्सप्रेशन बघून म्हणाला, त्याचं काय आहे ना मिस्टर जाधव, आमची आरू थोडी लाडवलेली आहे, पण तशी मनानं चांगली आहे बरं का, तुम्ही आताच बघितलं की नाही, आणि हुशारसुद्धा आहे. आणि तिच्या ॲटिट्यूडबद्दल म्हणाल तर आता तिच्या मॉम आणि डॅडमध्येच खूप ॲटिट्यूड आहे ना भरपूर, त्यामुळे तो खानदानी ॲटिट्यूड आहे, त्याबद्दल तुम्ही चिंता नका करू. आणि आता रियानं त्याच्या पोटात कोपर मारला आणि म्हणाली, कुणाल तुम्ही काय त्यांना इतकं आरूबद्दल सांगताय, आपण काय तिला इथे स्थळ बघायला नाही आलो. आणि कुणाल हळूच रियालाच म्हणाला, रिया तू तुझ्या भावाला ओळखत नाहीस का? तुझा भाऊ विना मतलब कुठलीच गोष्ट करत नाही.
आणि या फॅमिलीसोबत तो इतका मिळून मिसळून राहतोय, इंद्राला इतका लाईक करतोय, बिझनेस शिकवतोय, ते काही उगीचच का? आणि मला ना त्याच्यावर डाऊट आहे. डाऊट नाही तर I am damn sure की त्याच्या मनात नक्कीच काहीतरी आहे आरू आणि इंद्राबद्दल, म्हणून मी थोडीशी मदत केली. आणि आता हे जसं कळलं तसं रिया थोडी गालात हसलीच. पण आता कोणी काही बोलत नाही तोपर्यंत गप्प बसलेलं बरं, कारण आर्यन आणि स्वीटीच्या वेळीसुद्धा अर्जुनने असाच बॉम्ब टाकला होता. त्याच्या मनात काय असतं हे त्याच्या ब्रेनला कळत नाही आणि त्याच्या ब्रेनमध्ये काय असतं हे त्याच्या मनाला कळत नाही, असं नेचर होतं अर्जुनचं. आणि त्यानं अजून त्याच्या स्वीटहार्ट डार्लिंग वाईफला सुद्धा काही सांगितलं नव्हतं, तर रिया आणि कुणाला तरी काय सांगणार ना. मग आता आर्या इंद्राच्या रूममध्ये गेली आणि फार रूढ आवाजात म्हणाली, कसा आहेस? आणि पुन्हा तिचा तो ॲटिट्यूड पाहून इंद्रा थोडा गालात हसला. आता तो नेहमीसारखा चिडला नाही. आणि इंद्रा म्हणाला, जर तू नसतीस तर मी जसा दिसतोय तसा आता दिसलो नसतो. आता तुझ्यासमोर बसलोय, पण तू वेळेवर करंट तोडला नसतास तर कदाचित झोपलेलो असतो कायमचा. आणि हे ऐकलं तसं आर्याला ते सगळं इमॅजिन झालं. तिलाही थोडं वाईट वाटलं आणि ती म्हणाली, काही झालं नाही ना, मग कशाला उगीचच वाईट बोलतोस? आणि हे सगळं बोलायला मला बोलवलं आहेस का? तसं असेल तर मी निघाले, असं म्हणून ती परत निघाली. आणि इंद्रा तिला पाठीमागून म्हणाला, हॅलो ऐक ना, मला तुला thank you म्हणायचं आहे म्हणून बोलावलं होतं. आणि आर्या तशीच पुढे तोंड करून त्याला म्हणाली, thank you ऐवजी मला दुसरंच काहीतरी ऐकायचं होतं, पण तो म्हणेल तर ना, तिथे मात्र गप्प बसतो, अशी आर्या तोंडात पुटपुटली. आणि इंद्रा म्हणाला, काय म्हणालीस? काय ऐकायचं आहे तुला? आणि आर्या तशीच पुढे बघून म्हणाली, काही नाही, अँड it's okay. तुझ्याऐवजी कोणीही असतं तरी मी त्याची हेल्प केलीच असती, कारण तू सुद्धा अशीच माझी हेल्प केली होती त्या गुंडांपासून मला वाचवून. सो आता आपली बरोबरी झाली, बाय, गेट वेल सून, असं म्हणून ती खाली गेली. पण आता इंद्राला थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटलं, तिने फ्रेंडशिपसाठी रिक्वेस्ट केली नाही म्हणून. आता जर ती म्हणाली असती ना, इंद्रा माझा फ्रेंड होशील का, तर कदाचित तो नाही म्हणू शकला नसता. पण ती तसं म्हणाली नाही म्हणजे आता तिनं त्याचा विषय सोडून दिला की काय असं त्याला वाटायला लागलं.
पण आता तिने म्हणण्या अगोदरच मीच तिला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवतो आणि आता तिच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही असं इंद्राला वाटलं. आणि आता सगळे आपल्या आपल्या घरी गेले. आणि संध्याकाळी इंद्रानं पुन्हा तिनं पाठवलेले ते सगळे गिफ्ट, ते लेटर बाहेर काढलं आणि बघून हसायला लागला. आणि आता एके दिवशी अर्जुनला जयचा फोन आला. त्यानं सांगितलं की बॉस, मॉन्टीला सोडून किती दिवस झाले, पण त्यानं अजूनही शनायाशी कॉन्टॅक्ट का केला नाही? आपली माणसं घारीसारखी त्याच्यावर नजर ठेवून आहेत. त्याला इतका जीव जाईपर्यंत मारला तरीही तो त्याच्या सख्खा आईकडे गेलाच नाही. हा मॉन्टी आणि ती शनाया नक्की कोणत्या मातीची बनली आहेत? आणि अर्जुन म्हणाला, जय करेल, तो नक्की तिच्याशी कॉन्टॅक्ट करेल. माझ्या तावडीतून सुटून पुन्हा मॉन्टी जिवंत आहे याचंच बहुतेक आश्चर्य वाटत असेल त्यांना. आणि नक्कीच मी काहीतरी चाल खेळतोय हे त्याच्या लक्षात आलं असेल. जय यावेळी शत्रू आपल्याला तोडीस तोड मिळालाय आणि आपल्याच विचारानुसार तो विचार करतोय असं म्हणावं लागेल. शनायासुद्धा जखमी वाघीण आहे आणि ती जखमी वाघीण खूप खतरनाक असते बघ जय, म्हणून तू फक्त मॉन्टीवर नजर ठेव आणि एक काम कर, तो जिथं राहतो तिथं जामर लावा, म्हणजे तो त्याच्या रूममधून तिला कॉन्टॅक्ट करणार नाही आणि तिच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्याला बिल्डिंगमधून बाहेर यावंच लागेल आणि माणसाला तो सापडेल आपल्या. आणि जय म्हणाला, ओके बॉस. आणि आता इकडे स्वीटी तिच्या डायरीतील शेवटची राहिलेली काही पानं भरत होती. आर्यनच्या बर्थडेला काहीच दिवस शिल्लक होते. बावीस डिसेंबर ही त्याची बर्थडे तारीख होती आणि त्यानंतर तीनच दिवसांनी ख्रिसमस होता आणि त्या दिवशी तिला तिच्या मामाकडून नवीन डायरी मिळणार होती. आणि या बर्थडेला काहीतरी स्पेशल करूया जेणेकरून पियाजी खुश होतील असं ती मनात ठरवत होती. आणि इंद्रानं सुद्धा मनात ठरवलं होतं की आर्याच्या बर्थडे पार्टीत मिस आर्याला फ्रेंडशिपसाठी आपण रिक्वेस्ट करूया. ती तशी नाही ऐकली तर आर्याला मध्यस्थी करूला सांगूया, पण आर्यन आता तिच्याशी फ्रेंडशिप करायची म्हणजे करायची असं इंद्रानं ठरवलं, कारण तिनं माझा जीव वाचवला आहे असं म्हणून इंद्राने तिच्यासाठी लेटर लिहिलं आणि त्याच्या गेटच्या बाहेर ठेवलं. पण तिचा माणूस लेटर घ्यायला आलाच नाही, कारण हा लेटर्स आणि गिफ्टचा सिलसिला बंद झाला होता. दोन दिवस ते लेटर तिथेच होतं आणि तिसऱ्या दिवशी इंद्रानं ते उचललं आणि थेट कॉलेजमध्ये जाऊन गिरीशकडे दिलं आणि तो निघून गेला.
आर्याचं कॉलेज सुटलं आणि तिच्या हातात ते लेटर पडलं आणि तिने उघडून पाहिलं तर त्यात लिहिलं होतं, Miss Arya, I accept your friendship. I like you. Do you like me? मी तुला पसंत करतो, तू मला पसंत करतेस का? चक्क असं विचारलं होतं त्यानं. आणि ते वाचून आर्या थोडी गालात ओठ वाकडे करून हसली आणि डोळे बारीक करून म्हणाली, लगता है की इसका जवाब तो तुम्हें देना ही पडेगा मिस्टर इंद्रा. ते सुद्धा असं तसं नाही, तर तुझ्या कायम आयुष्यभर लक्षात राहील असं उत्तर मिळेल तुला. असं म्हणून तिने हसूनच त्या लेटरवर एक टिचकी मारली आणि ते बाजूला फेकलं आणि झोपली.